नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
महानगरपालिका प्रशासनाचं करायचं काय? या आमदार खासदारांचं करायचं काय? या नालायक खासदार आमदारांचं करायचं काय?
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरातील काशीमीरा आणि या ठिकाणी आज यम अवतरला, कारण एकच रस्त्याची समस्या. मीरा भाईंदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मीरा भाईंदर शहरामध्ये एक अनोखं आंदोलन आज करण्यात आलं. जे आंदोलन यासाठी होतं की अहमदाबाद महामार्ग जो आहे या महामार्गावरती खड्डेच खड्डे व खड्ड्याचं साम्राज्य असल्या कारणाने आज या ठिकाणी जे आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने रस्त्याला चक्क आमदार खासदार मार्ग अशा पद्धतीने नाव देण्याचं काम मीरा भाईंदर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये वारंवार अपघात होत असल्यामुळे या अपघाताला कुठेतरी रोख मिळावा, कुठेतरी या ठिकाणी अपघाताचं प्रमाण कमी व्हावं, हा निष्फळ असा एक उद्देश ठेवून मीरा भाईंदर शहरातील आमदार खासदारवरती नाराजी व्यक्त करण्याकरिता या ठिकाणी जे आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आमदार खासदार महामार्ग या पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नेमकं आंदोलन कशासाठी करण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनाचा पुढे चालून काय उपयोग होणार हे सर्व पाहण्यासाठी पुढील बातमीवरती क्लिक करा आणि ही बातमी पहा. नमस्कार, जय महाराष्ट्र.
आम्ही शुभेच्छा देतोय. ज्या ज्या आमदारांनी एम एम आर डी चे साहेब असतील, एम एस आर डी चे साहेब असतील, या लोकांना या या ठिकाणी सगळे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. यांचे जावई, यांचे भाऊ, यांची बहिणी सगळे सुखी राहायला पाहिजेत. जास्तीत जास्त भ्रष्टाचार करा आणि आपला परिवार सुखी ठेवा या उद्देशाने त्यांनी ते काम चालवलेलं आहे. किती मोठं आंदोलन झालं तरी यांची चमडी एवढी जाड आहे की यांना काही फरक पडत नाही. त्यामुळे आम्ही शुभेच्छा देतोय आणि आमदार खासदार राष्ट्रीय महामार्ग त्यांचं नाव द्यायचं आम्ही संकल्पना केलेली आहे. हा हे नाव देण्याचं कारण असं आहे की त्यांनी त्यांनी सुखी राहावं. जनता गेली खड्ड्यात, जनता त्यांनी कुठे गेली त्यांना काही फरक पडत नाही, जनते त्यांना कुठलंही जपायचं नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, मोदी साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जास्तीत जास्त भ्रष्टाचार करावा आणि जनतेची लूट करावी या उद्देशाने हा रा- राष्ट्रीय महामार्गाचं आम्ही नाव आमदार खासदार दिलेलं आहे. त्यांना सर्वांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत.
साधारण जनतेला तुमचा काय संदेश आहे?
जनतेला हे संदेश आहे की एवढी चमडी जाडी झाली आहे की यांना कुठलंही आंदोलन करून जर फरक पडत असेल तर हाच मार्ग आपल्याकडे करायचा आहे. असं मला वाटतं की करू नका म्हणून आपण त्यांना संदेश देत होतो, आता करू करा म्हणून संदेश देऊया, जेणेकरून त्यांची आपले जाऊ दे, आपले पब्लिक नागरिक मरू दे, काय फरक पडत नाही, पण ते तरी सुखी होऊ दे या उद्देशाने हा उपक्रम केलेला अ, काम आहे.
तो विचार काही खाली ठेव ना, तोंड दिसला पाहिजे. हाँ सर, आप ये आंदोलन क्यों कर रहे हैं?
देखिए, ये आंदोलन नहीं है, हम लोग उसको शुभेच्छा देने के लिए यहाँ पे आए. आमदार खासदार मार्ग, राष्ट्रीय महामार्ग, जो पब्लिक का पैसा ये लोग खा रहे वो और खाना चाहिए और अपना बाल बच्चा, अपना जमाई, अपना पति, अपना जो भी रहेगा, उनके सगे वाले भाई लोग, चाचा भतीजा, सब सबको तरक्की दे, इसके लिए शुभेच्छा देने के लिए यह कही है. और ज्यादा में ज्यादा भ्रष्टाचार करे और उनका परिवार मस्त रहे, स्वस्थ रहे, ये हमारी शुभकामना है. और ये सब नागरिक भले उनका उद्ध्वस्त हो या कुछ भी उन्हें तकलीफ में आवे, उनको कोई पड़ी नहीं है. इसके लिए हमने अभी उनको बोला है और भ्रष्टाचार करके आपका परिवार कैसा सुखी होना चाहिए, उस माध्यम से हम लोग ने ये राष्ट्रीय देखते रहेंगे आप आमदार खासदार महामार्ग, ये हाईवे का नाम हम लोग ने देखा, हाईवे का बैनर हम लोग वहां पे लगा रहे और उसका उद्घाटन खुद यम करेंगे.
आपके माध्यम से आप जनता को क्या संदेश दे रहे हैं?
जनते को यही संदेश देना चाहता हूँ, आप कितना भी सर पटको, कितना भी आंदोलन करो, इनकी ये जो चमड़ी है इनको, इनको कुछ फर्क नहीं पड़ने वाली है. इसके लिए हमने सोचा अभी हम लोग कंटाल गए, नागरिक त्रस्त है, नागरिक बहुत त्रस्त है और इनको वैसे अभी कितने भी आंदोलन करो कुछ होने वाला नहीं. इसके लिए हम लोगों ने उनको शुभेच्छा दी है.
काय सांगाल, आज डायरेक्ट या ठिकाणी यावं लागलं तुम्हाला?
मला इथं येवं लागलं. लोकांना बघून लई प्रॉब्लेम झाला, लहान लहान लेकरांना. हा, काही आपल्या वयची आई आहेत, बहिणी आहेत, ताई आहेत, त्यांना नाही पण शाळेचे पोरं आहेत, ते जाताना त्यांना एक महिन्याच्या पहिला एक मृत्यू झाली लहान लेकराचं, त्याचे जिम्मेदार कोण आहे? इथले खासदार, इथले आमदार आणि इथले महानगरपालिका पण इथे गुन्हेगार आहे. आणि मी हर वर्षी इथं येत राहीन, हर महिन्यात येत राहीन इथं, आणि त्यांना घेऊन गेल्याशिवाय सोडणार नाही. आणि त्यांना माझी वॉर्निंग आहे. <laughs>
जे जबाबदार आहेत त्यांना तुम्ही उचलून जाणार घेऊन जा.
घेऊन जाणार त्यांना, खासदार आणि आमदाराला घेऊन जाणार म्हणजे जाणार. त्याचे गुन्हेगार महानगरपालिकाचे अधिकारी पण आहेत, जेवढे आमदार आहेत तेवढे महानगरपालिका पण आहे, त्यांना घेऊन जाणार, घेऊन जाणार. त्याचे जिम्मेदार कोण आहेत? लहान लहान लेकरं पण गेले तिथे. तुमच्या आई आहे, तुमच्या बहीण आहेत, मला वरून खाली वापस यावं लागतं. जेव्हा जेव्हा मला बोलणार तेव्हा पण मी जनतेच्या लोकांपायी येणार म्हणजे येणारच.
करोडो रुपये वाटोळे केले जातात.
करोडो भ्रष्टाचार झाला हो, लोकांना किती तकलीफ होते ते बघा. <laughs>
महिलांना रस्त्यावर उतरावं लागतं, कारण काय?
कारण आज जे नुकसान होत आहे ना ते एका महिलेचं नाही होत आहे, अखंड कुटुंबाचं होतं. जेव्हा ऍक्सिडेंट मध्ये ह्या सगळ्या खड्ड्यांमध्ये कुठे ना कुठे ऍक्सिडेंट सतत होतच असतात आणि त्यामुळे अखंड कुटुंबाचं नुकसान होतं. म्हणून आम्ही महिला आज उतरलो आहोत ह्या गोष्टीसाठी की आता तरी एम एम आर डी ने लक्ष घातलं पाहिजे आणि हे रस्ते नीट सुधारले पाहिजे त्यासाठी.
आज तुम्ही चक्क या ठिकाणी रस्त्यावरती येऊन थांबले, काय कारण आहे?
आम्ही आमदार, खासदार, बीएमसी सगळ्यांना सांगून सांगून कंटाळलो. त्यांना लोकांच्या जीवाची काहीच काळजी नाही. रस्त्यात इतके खड्डे आहे, लोकांचा जीव गेला, त्यांना काय पण काळजीच नाही. लोकांचा जीव गेला त्याची त्यांना किंमत नाही. किंमत हवी पाहिजे. आज आम्ही उतरलो, काल लोक उतरणार रस्त्यावर, मग तिच्या काय? बीएमसी ला पाहिजे की याच्यात ऍक्शन घ्यायला.
या या पद्धतीने आज तुम्ही आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाचं काय मतेदार निघणार आहे का?
नि- निकाल तर पाहिजेच आम्हाला. नाही पाहिजे होणार तर आम्ही परत आंदोलन करणार. असं नाही चालणार. आता आम्ही बोलते, काल पब्लिक बोलणार.